बाळासाहेबांनी खऱ्या अर्थाने, कारण आपण बघतोय बरेचसे उद्योगपती खूप मोठे असते, खूप ही राहते, परंतु मुंबईमध्ये राहून सुद्धा या मातीची मा-, नाळ न तुटणारा हा म्हणजे आपल्या गावचे सुपुत्र बाळासाहेब. कारण ते तिथं काय कष्ट करतात, किती हे करतात, परंतु कष्ट करून सुद्धा या ठिकाणी माझ्या गावातील माझ्या मातीतील लोकांना त्या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे. आज एवढ्या तीव्रता आहे उन्हाची, उन्हाची या तीव्रतेमध्ये खऱ्या अर्थाने सगळ्यात मोठं पुण्याचं बाळासाहेब जर काम असेल तर ते म्हणजे पाण्याचं काम आहे. आणि तुम्ही या चांगल्या भावनेने या ठिकाणी आपल्या गा-, आपल्या लोकांना त्या ठिकाणी पाणी पाजण्याचं आणि त्यांना तहानलेल्या जम-, पशुधन असेल किंवा माणसांना असेल पाणी देण्याचं काम या ठिकाणी आपण मोफत करताय. आपलंही मनापासून त्या ठिकाणी गावाच्या वतीनं आणि या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आपलं मनापासून मी आभार मानतो. अशाच पद्धतीनं आपण या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा या ठिकाणी काम करत राहिले पाहिजे. आमचे गुरुवर्य मोरे सर यांनी सुद्धा आता बोलत असताना त्या ठिकाणी सांगितलं पाच वर्षात तरी आलं पाहिजे पाणी, पण मोरे सर पाच वर्ष लागणार नाहीत एवढंच खात्रीने या निमित्तानं सांगतो. आता या डिसेंबरला, आ, जिल्हा परिषद, प-, पंचायत समिती किंवा नगरपालिका लागतील, पण माझं सध्याचं टार्गेट चालू आहे की त्या निवडणुकीच्या अगोदर पहिल्या टप्प्याचं पाणी त्या ठिकाणी आपण उडवूया आणि त्या ठिकाणी आपल्या लोकांची सुद्धा ताण त्या ठिकाणी भागितली पाहिजे, भा-, भागवली पाहिजे. हा या पुढच्या कालावधीमध्ये, अ, सर मला मागचा काळ हा अत्यंत कमी मिळाला आणि कोरोनाचा पिरियड होता, एक दीड वर्ष तर कोरोनातच गेले, सत्ता विरोधात होती, मी गेलो, माझा पायगुण म्हणा किंवा आपल्या या देवभूमी आणि संतभूमीचा पायगुण त्या ठिकाणी त्या मतदार त्या विधानभवनात गेल्या गेल्या सत्ताची सुद्धा कायापालट झाली आणि सत्तेची कायापालट होऊन या आपल्या मंगळवेढा तालुक्याची ताण भागवणारी सातशे कोटीची योजना लगेच तात्काळ त्या ठिकाणी मंजूर झाली आणि त्याचं भूमिपूजन सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने त्या ठिकाणी केलेलं आहे. आता काल हिवरगावमध्ये, अ, तुमची ही जी, अ, पर्यावरणाची बैठक झाली, प-, बैठक झाली, आता त्याचा अहवाल त्या ठिकाणी वर जाईल, तो अहवाल त्या प-, तिथून श-, शासन दरबारून पू-, पूर्ण होऊन आला का कामाला तात्काळ सुरुवात होऊन त्या ठिकाणी म्हणजे जवळजवळ मला वाटतं चार महिन्याच्या आत पहिला टप्पा आपला पूर्ण होईल याची खात्री आज या ठिकाणी आपल्याला देतो. आणि शक्यतो डिसेंबरच्या आत आपण पहिल्या टप्प्याचं पाणी त्या ठिकाणी काढूया आणि आपल्या लोकांना ज्या आतापर्यंत सर म्हणत होते सात टर्म गेले, आठ टर्म गेले, पण मला तर मला कळतंय असं, तुम्हाला कळतंय असं, कारण तुम्ही आमचे गुरु आहेत येतात त्या. म्हणजे दोन पिढ्या तीन पिढ्या मागच्या आपल्या गेल्या, आतापर्यंत फक्त पाण्याच्या नावावरती फक्त मताचा जोगवा त्या ठिकाणी मागितला गेला, परंतु खऱ्या अर्थाने आपल्या पाण्याची ताण ही दम देऊनच आपल्याला भागवली.
चाळीस वर्ष काढले ते.
परंतु आपल्या याची कळवळ त्या ठिकाणी आज सर एवढंच मी सांगतोय की आपली कळवळ ते जशी आपल्याला येत असते तशी कळवळ त्या ठिकाणी मी आता काय कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, हे व्यासपीठ तेही नाही, परंतु टेक्निकली आपण जर त्या त्या योजनेचं आपण करत गेलो तर या मतदारसंघामध्ये आपण बघतोय आरोग्य असतील, रस्ते असतील, त्या ठिकाणी पानंद रस्ते असतील, पंचवीस पंधरा मधले असतील, ग्रामपंचायतचा निधी असेल, या योजना असतील, या सगळ्या योजना जवळजवळ चार हजार कोटीचा निधी न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं मागच्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आपण या मतदारसंघासाठी विकासासाठी आणलाय. या वर्षी सुद्धा त्या ठिकाणी आज आपल्याला एवढंच सांगतो, फक्त पंढरपूर कॉरिडॉरचाच पाच हजार कोटीचा निधी हा दिल्लीवरून त्या ठिकाणी येईल आणि राहिलेल्या आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा पाण्याचे प्रश्न असतील, आता चार तलाव भरून घ्यायचेत आपल्याला, शिरनांदगी, मारोळी, पळोळकवाडी, लवंगी हे चारही तलाव आपल्याला भरायचे. चार तलाव जर भरले तर तिथल्या वीस पंचवीस गावाची अडचण कायमस्वरूपी संपणार आहे. एकदा तलाव भरलं तर प्यायला आणि जनावराला पाणी ही वर्षभराची तिथली अडचण भागणार आहे. आपल्याकडे सुद्धा आपल्या आसपास असलेले पाझर तलाव सुद्धा या जी उपसा सिंचन योजना जी होती आहे ही उपसा सिंचन योजनेमधून ते पाझर तलावाचं फिडिंग करून आपण ते तलाव सुद्धा भरून, जसं तात्या मला कधी कधी सांगत होतं नाना की ह्या वड्यात ते खोलीकरणाच्या वेळेला आपण तिथं उद्घाटनाला गेलो होतो, तर तुम्ही सांगत होता की आम्ही या वड्यात मे मध्ये पोहत होतो, अशी परिस्थिती होती, एवढं पाणी गावाला होतं. पण आज परिस्थिती सगळीकडेच अशी बिकट आहे, दुष्काळाचे दिवस आहेत. तर या दिवसातून या निमित्तानं आपल्याला मार्ग काढला पाहिजे. जर हे पाझर तलाव आसपासचे सगळे आपले जर भरून निघाले तर आपल्याला सुद्धा पाण्याची कमतरता भासणार नाही. अशा पद्धतीचं योग्य नियोजन, आता पाणी पहिले येऊ द्या, मग त्याचं नियोजन कशा पद्धतीनं लावायचं आपण लावूया. आणि जसं मला वाटतं आज या वर्षी टँकर पुढच्या वर्षी मला असं वाटतंय की टँकरची गरज भासणार नाही असं वाटतंय, परंतु अत्यंत कडक उन्हामध्ये आपण पाणी पाजलं, ताण ताणल्याची ताण भागवली, आपलं मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व ग्रामस्थांचं मी विशेष करून अभिनंदन आणि आभारी मानतो की आपण या पद्धतीनं आपल्या गावाला कुठल्याही पद्धतीचा निधी जेवढा मागल तेवढा निधी या पुढच्या कालावधीत सुद्धा निधीला कमी पडू देणार नाही. या गावाचा विकास अत्यंत मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपण करू.